न करणे आणि दुसऱ्याची मदत घेऊन तो अभ्यास पूर्ण. Bye bye. आणि मी तर रस्ते तर या रस्त्याला मग ओमला फंटा आवडतो म्हणून ओमने फंटा घेतला. एक नंबर. आता त्याच्यामध्ये मी टाकलंय मीठ. 8 तासापासून गाडी चालवतोय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. चला, आज आम्ही चाललोय आमच्या घरी, म्हणजे घरी आमच्या घर तर हेच आहे, परंतु आम्ही जिथं राहतो वसईला तिथं चाललोय आज. तर आमची आता तयारी झाली आहे. ओम पण तयारी करून बघा सकाळी सकाळी आज. आता मी आमच्या बाबीच्या घरून चाललोय आमच्या घरी.
भाभीच्या घरून?
मग आमच्या घरून.
आमच्या घरून म्हणा. हा.
आईची देवपूजा चालू आहे मस्त.
अरे साई राहतो इथे.
साईदूर राहतोय इकडे आहे बघा करू या
राहतो.
तुका मन पर आहे का रे?
राहतो का?
राहणार रे बाबा येऊस तर.
इकू ताप आहे, इकू दवाखान्यात का पहिले.
कुठे ताप आलाय ना?
मग ओमला ताप आलाय ना आज.
जाऊ द्या, कसं आहे इथे? नाही रे बो. ते जे आहे का तापाची गोळी?
त्या मम्मीच्या घरी सोडू का? आलाय आज ताप. आम्ही आता चाललोय दवाखान्याला घेऊन. काय झालंय काही समजत नाहीये, पण अचानकच त्या पाला त्याला सकाळी सकाळी. तर मी आता निघालो होतो, परंतु आता थोड्या वेळानंतर निघू आम्ही. होमवर्क बाकी आहे तर राणी त्याला मदत करते आणि बाकीचे मोबाईल बघताय आणि राज पण मोबाईल बघून बघून लिहितोय. म्हणजे आपला स्वतःचा अभ्यास स्वतः न करणे आणि दुसऱ्याची मदत घेऊन तो अभ्यास पूर्ण करणे हा राजचा स्वभाव दिसतोय. म्हणजे अभ्यास कसा करायचा राजकडून शिकावा.
दुसऱ्यांना अभ्यास देतो.
हा,
राईट राईट.
दुसऱ्यांना अभ्यास देतो.
दुसऱ्यांना अभ्यास येतो. हा, की आमचा ओमला डॉक्टरांनी इंजेक्शन दिलंय तर ओमने तिथंच थांबलाय रडत रडत, बोलतो की गाडी घेऊन मला घ्यायला या. आता इथं गेला त्याला गाडी घेऊन घ्यायला, तर म्हणजे बघा याला म्हणता बादशाही थाट. येत नाही, पायी चालायचं नाही इंजेक्शन घेतलं म्हणून. तर जरा आता बनवले मस्त पोहे, मी पोहे खातो आणि आम्ही आता थोड्या वेळातच इथून निघू. माझा मित्र इथे येतोय भेटायला, तो भेटल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आल्यावर. बघा आणलाय ओमला इथून गाडीवर बसून इंजेक्शन घेतलाय ओमने मस्त. कुठे घेतला बेटा इंजेक्शन? घरी जायला आप्पा पण निघतायत, अजून तेजी काही आली नाही. चालली आता आमच्या राणीला मी घेऊन आलो होतो 2-4 दिवसासाठी. दादू भाऊ उतरला का रे? भाऊ रे भाऊ आहे का? भाऊ जा मग. हो वेळ पाच जा बरं का आमचे.
बाय.
Bye bye. राज त्यांना सोडायला चाललाय.
काका चप्पल बस अजून गाडीत गेलो.
पटकन जाऊ नका, जा मग, बाय. लय तापतं बाबा. मी थांबलोय मस्त रस प्यायला. हे बघा कसा मस्त माणूस उभा केला यांनी, अमृततुल्य चाय. मस्त. आता मी रस पितोय, राज पण पितोय. आप्पा आई गाडीत बसले रस प्यायला आणि मी तर रस पितोय. या रस प्यायला मग तिकडे चुप कोपऱ्यात रस पितोय मस्त. हाय वे, एवढं ऊन तापलंय ना मित्रांनो की विचारू नका. तरी पण आता उन्हात जायचंय. मस्त एसी मधून बाहेर पडलं की आता ऊन लागतं ना बाहेर, विचारू नका. आज जाऊ ना या दिवसामध्ये रसवंती प्यायची लय मजा असते. बघा हा भाऊ मस्त एकदम गार गार बर्फ टाकते आणि रसवंती बनवते आणि 20 रुपयात ग्लास देते. म्हणजे भडगावच्या पुढे आल्यानंतर चाळीसगाव आणि भडगावच्या मध्ये हा रसवंतीचं दुकान आहे. आमचा राजपण आहे बघा, त्यांनी ग्लास किती ठेवले तेवढे ग्लास मस्त काचेच्या ग्लासामध्ये रस भेटतो. आणि पिला दोघांनी मस्त रस. आयाप्पांनी पण पिला, तेजूने पण पिला का नाही माहित नाही, पण सगळ्यांनी पिला मी रस. लागली होती रस्त्यात भूक, आप्पाने मस्त आणले बघा पावडे. ओमा तू पण खाता पावडा दाखव. एक नंबर. ओमा पण आमचा पावडे खातोय. आता वाजले दुपारी 2:30. घरून पोट भरून जेवल्यामुळे काय भूकच नसते, त्यामुळे आता मस्त रस्त्याने पावडे खाल्लेत. मालेगावच्या जरा पुढे मी मालेगाव पासून कमीत कमी 20-25 किलोमीटर पुढे असतो. आता आम्ही संध्याकाळी 6 वाजता नाशिकमध्ये राहू, कारण 6 नाही 6 किती वाजायला राहील नाशिक मग आपण
नाशिक को अभी कितना बजा?
2:30
हाँ, 4, 3.5।
3.5. थंड आहे का पाणी पाहिजे ते पूर्ण
3:30 3:45 पर्यंत नाशिक. मग असं तिथून 3-4 तास लागतात पुढे जायला.
राज थंडी का पाय ना
तर चला भेटू पुन्हा, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
येतोय का आप्पा पटकन?
आम्ही चाललोय मस्त आता एकदम चाललोय नाशिकच्या मागे जरा. आम्ही पेरू घेतलेत खायला. राज आणि बाबा पण पेरू घ्यायला उतरलेत खाली. त्या मावशीने मला खायला मस्त पेरू दिलेत.
पप्पा, मला ना ते बनवलंय ना, त्यात मला
हा
राजा त्याच्यातून एक कापून आण.
पाहिजे.
काय पेरू?
हा.
राज, अय राज, त्याच्यातून एक कापून आण, बाकीचे का थोडा बाजून आण.
आता स्वतः खाऊन घे पहिले.
काय एक कापून आण त्याच्यातून.
उन्हामध्ये बघा जसं काही छत्रीमध्ये येतोय राज. चला मग पेरू खाता मस्त. या तुम्ही पण पेरू खायला. पोकळ आहेत अजून, म्हणजे एवढं काही भरीव चांगले लागत नाहीत. आणि ते कुठले पेरू माहीत नाही, नाशिकचे असतील, पण चांगलेच खायला, गोड लागतात. बोल ना.
मला ते बनवलं.
हे बघा, राजने आणले पेरू मस्त. आता किती हे घेतले?
100 रुपयाला 1.25 किलो.
100 1.25 किलो पेरू. बघा, मी आता मस्त घेऊन आमच्या दीदीच्या घरी जाणार पेरू घेऊन.
कांदे पसरे राहत.
चला आपण.
शर्टात बरोबर दिसतंय का?
काय झालं शर्टाला?
शर्ट चेंज केलं मी ना.
हो का, चालेल चला. आमच्या दीदीच्या घरी आम्ही चाललोय आता वरती. इथं त्यांची दीदी बघा, मी गाडीला पार्क केली तिथं, दीदीच्या घरी इथं. चला दीदीच्या घरी भेटायला आलो मी. बघा आमची दीदी इथे एवढ्या लांब राहते. आमच्या दीदीला भेटून आता आम्ही चाललोय आता खाली. आमचा ओम पण येतोय बघा खाली. घाबरत होता पहिले उतरायला चढायला, पण आता काही टेन्शन नाही. घाबरतो बेटा? पुन्हा ताप आलाय आता. आता औषध घ्यावं लागेल मला गाडीत जाऊन. आता बघू. नाही, ओम पण खाली आता. राज पण आलाय.
आता तिथं इंजेक्शन दिलं तर ते आता किराय झालं.
हा. हा. काहीच नाही झालं मग आता त्याच्याने काही क्लिअर नाही झाला. मग औषध घेऊन घेऊ ना आपण. चल. ओमला फंटा आवडतो म्हणून ओमने फंटा घेतलाय जेवताना. आम्ही जेवायला बसलो इथं.
काही सारखे येते पण उलटे करावं लागतं, कारण काही जिना उतरलेले आहे.
हे बघा, नाशिकच्या पुढे आल्यानंतर मस्त पापड मागवले खायला.
हा, संडास संडास उतरलेले आहे.
आई पण बसली, आपण पण बसले, राज पण आहे मस्त.
काही फुललेले आहे.
ओमा इकडे बघ, फंटा भेटतोय तू.
पोरच्या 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 टाकायचा उचलले
म्हणजे ओमला फंटा आवडतो. वा, एक नंबर. आणि कैऱ्या घेतल्या होत्या रस्त्यालाच भाजीपाला घेताना, आणि आता हॉटेलमध्ये बसूनच कैरी कापतोय बघा. याला म्हणता माहीत. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आता त्याच्यामध्ये मी टाकलंय मीठ. एक नंबर.
खावायची.
आम्ही चाललो आता महादेवाच्या दर्शनाला. इथं महादेव मंदिर बघा.
घाल पहिलं. हा, मग काय का
आमचं आता जेवण, आम्ही निघालो आता वसईला. तर चला आता आम्ही रात्रीचे 9 वाजता का 10 वाजता घरी पोहोचायला माहीत नाही.
टमाट्यावर त्यांच्या पाहिजे.
आई बसली मागे, अजून तेजू यायची बाकी आहे. राज बघतोय गंमत. हे बघा ओल्ड प्रभू धाबा, इथं मी जेवण करतो कारण की इथं शुद्ध शाकाहारी जेवण भेटतं. वेळोवेळी मस्त थांबलो आलो कधी गावाकडनं तर इथं जेवण करतो मी. तर चला मग पुन्हा भेटू. जस्ट म्हणजे 5 मिनिटा पहिले वसईला पोहोचलोय. आणि सकाळपासून बघा मी किती 10 तासापासून गाडी चालवतोय. सकाळपासून कंटिन्यू 10.5 तासापासून मी गाडी चालवतोय आणि आमचा ओम झोपलेला होता. आता पोहोचलो मी वसईला. तर चला आता घरात जातो, काय काय नाही बघावं लागेल. तर चला मग.
मित्रांनो, पोहोचलो मी आता घरी. आता वाजलेत रात्रीचे 10:30 आणि चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.